आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
जसं राजीव गांधीची हत्या केली तशा प्रकारचं तुम्हाला उडवण्यात येईल किंवा तुमची हत्या करण्यात येईल. या लोकशाही देशामध्ये अशा प्रकारचं जाहीरपणे वक्तव्य करणं हे किती निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सगळे ऑल ओव्हर इंडिया काँग्रेस कमिटीनं आणि नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमच्या खासदार सुशीलकुमार शिंदे साहेब आणि खासदार praniti shinde यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही andolan करतो. आणि या निषेधार्थ आम्ही सगळ्यांनी सभा घेतलेली आहे. तर मला विनंती करते की ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि राहुल गांधी कधी देणार नाही, पण आपण दक्षता म्हणून आपण राहुलजींचं बंदोबस्त वाढवला पाहिजे आणि त्यांची सुरक्षेची जबाबदारी सरकारने घेतली.
भाजप नेत्याचा, राहुल गांधीला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याचा, राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो, मोदी तेरी हिटलरशाही, भाजप तेरी हिटलरशाही, मोदी तेरी हिटलरशाही, भाजप तेरी हिटलरशाही, मोदी तेरी तानाशाही. भाजप सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? भाजप तेरी तानाशाही, मोदी तेरी तानाशाही. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. राहुल गांधी तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट. त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा, आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.